तरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात? आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालं आहे. हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू? कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात.
त्यांनी आठ हजार मध्ये हेक्टरी.
आठ हजार म्हणतात, दहा हजार म्हणतात, आमचं लाखोचं झालं आहे. ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना.
आमचा आत्मा जळाला की.
जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे, मी शेतकरी आहे.
कसे तर आम्हाला इथं राजकारण करा शेतकऱ्याचं.
किती एकर शेती आहे तुमची, कुठं आहे?
माझी सर दहा एकर जमीन आहे नदीच्या पलीकड, पण पाहणी होती रस्त्यानी, पाहणी फक्त रोडनी होती.
इथंच आहे पण
कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनीपाशी जात नाही, रोड रोडनी पाहणी होते.
कोणच येत नाही.
मला ह्यांनी अटक करू द्या आत्ता.
शेतकऱ्याचं सरकार बघत नाही, कोण करत नाही.
तुम्ही दारू पिऊन आलात असं म्हणणं आहे पोलिसांचं.
हे तुम्हाला मी असं म्हणणं आहे.
त्यांचं म्हणणं आहे तर करा म्हणा मेडिकल.
मी म्हणतो ना मेडिकल करा आणि मला अटक करा म्हणे. मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असेल तर मी घेईन. पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का?
काय
जनतेने तुम्हाला निवडून दिलेलं आहे, मग हे आमची चूक आहे का? मला आज यांचे प्रशासन यांचं म्हणून हे आहे का?
ज्याचं जळतंय त्याला कळतंय.
आमची माझी शेतातली बनीम वाहून गेली, माझी जनावरं गेले, कोण देणार आहे का भरून? आणि असं नाही माझं एकट्याचं नाही, जेवढी नदीकाठची शेतकरी आहेत, हे माझं बघा चौकातलं हे सकाळी आज
हजारो शेतकरी झाले.
पण मुख्य मुख्य मुख्यमंत्र्यांनी मदत करू असं सांगितलं ना?
धुवून घेतले. मदत करून म्हणतात, पण किती करणार जाहीर करत नाहीत ना.
तेव्हा म्हणले की निवडून येताना कर्ज माफ करू तीन तीन लाख.
नाही किती करणार आहेत, फक्त हे आश्वासनं असतात, कुणीही मदत देत नाही. देतात तुटपुंजी पाच हजार दोन हजार, मदत किती देणार आहेत?
पाना पुसाची मदत आहे सगळी.